नमस्कार मित्रांनो, सातबारा संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. आता सातबारा उतार्यामध्ये अकरा मोठे बदल केले जाणार आहेत. त्या संदर्भात अधिकृत अशी अपडेट शासनाद्वारे आलेली आहे. त्या संदर्भात सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, सातबारा उतार्यामध्ये अकरा नवीन बदल करण्यात आलेले आहेत. तब्बल पन्नास वर्षानंतर हे बदल करण्यात आलेले आहेत. म्हणजेच मित्रांनो, आता सर्व शेतकऱ्यांना नवीन सातबारे इश्यू केले जाणार आहेत. त्या संदर्भात आता आपण माहिती पाहूया. तर बघा, शेतजमिनीच्या मालकी हक्काचा महत्त्वाचा पुरावा म्हणूनच सातबारा ग्राह्य धरला जातो. जमिनीची खरेदी, विक्री, कर्ज घेणे, मालमत्तेशी संबंधित वाद अशा कामांसाठी सातबारा उतारा हा खूप महत्त्वाचा दस्तऐवज असतो. मात्र आता सातबारा उतार्यामध्ये महसूल विभागाकडून मोठे बदल करण्यात आलेले आहेत. तब्बल पन्नास वर्षानंतर अकरा प्रकारचे बदल यामध्ये करण्यात आलेले आहेत. या बदलांमुळेच कामकाजामध्ये देखील स्पष्टता येणार आहे. त्यासोबत राज्य सरकारच्या महसूल विभागाने तब्बल पन्नास वर्षाच्या दीर्घकाळानंतर सातबाऱ्यामध्ये महत्त्वाचे बदल केले आहेत. सातबारा उतार्यामध्ये स्पष्टता आणि अचूकता निर्माण करण्यासाठीच हे महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत. महसूल विभागाकडून तब्बल अकरा महत्त्वाचे बदल यामध्ये करण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता सातबाऱ्यामध्ये आमूलाग्र बदल तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्या संदर्भात आता आपण पाहूया सातबारा उतार्यामध्ये नेमके कोणते बदल करण्यात आलेले आहेत. तर बघा, एकूण अकरा बदल आहेत, त्या सर्वांची माहिती आता आपण घेऊया. तर बघा मित्रांनो, गावाच्या नावासोबतच आता कोड क्रमांक देखील सातबारा उतारामध्ये ॲड केला जाणार आहे. त्याचबरोबर जमिनीच्या क्षेत्राची स्पष्टता, लागवडी योग्य आणि पोटखराब क्षेत्र स्वतंत्रपणे म्हणजेच दोन स्वतंत्र कॉलममध्ये दर्शवले जाणार आहेत आणि त्यांची एकूण बेरीज देखील यामध्ये ॲड केली जाणार आहे. त्यासोबत नवीन क्षेत्र मापन पद्धती म्हणजेच शेतीसाठी हेक्टर आर चौरस मीटर तर तर बिनशेतीसाठी आर चौरस मीटर हे एकक आता वापरण्यात येणार आहे. त्यासोबत खाते क्रमांकाची स्पष्टता ही देखील यामध्ये ॲड केली जाणार आहे. यामध्ये बघा, यापूर्वी इतर हक्क मध्ये दिला जाणारा खाते क्रमांक आता थेट खातेदाराच्या नावासमोर दिला जाणार आहे. त्यासोबत मयत खातेदाराच्या नोंदणीमध्ये बदल केला जाणार आहे. म्हणजेच मृत व्यक्ती, कर्ज बोजे आणि ई कराराच्या नोंदी कंसामध्ये दर्शवण्याऐवजी त्यावर आडवी रेष मारली जात आहे. त्यासोबत प्रलंबित फेरफारांची स्वतंत्र नोंद देखील आता केली जाणार आहे. म्हणजेच फेरफार प्रक्रिया पूर्ण न झालेल्या जमिनींसाठी प्रलंबित फेरफार हा स्वतंत्र रखाना यामध्ये ॲड केला जाणार आहे. त्यासोबत जुने फेरफार क्रमांक वगळले जाणार आहेत. म्हणजेच सर्व जुन्या फेरफार क्रमांकासाठी वेगळा रकाना तयार करण्यात येणार आहे. त्याचबरोबर खातेदारांच्या नावामध्ये ठळक रेषा असणार आहे, म्हणजेच दोन खातेदारांच्या नावामध्ये ठळक रेषा ॲड केली जाणार आहे, म्हणजेच त्यामुळे शेतकऱ्याचं नाव हे स्पष्टपणे वाचता येणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक आणि शेवटचा व्यवहार हा देखील यामध्ये ॲड केला जाणार आहे. म्हणजेच बघा, गट क्रमांकासोबत शेवटचा फेरफार क्रमांक आणि त्याची तारीख इतर हक्क रकान्यात शेवटी दाखवली जाणार आहे. त्यासोबत बिनशेती जमिनीसाठी नवीन बदल केले जाणार आहेत. म्हणजेच बघा, बिनशेती क्षेत्रासाठी आठ चौरस मीटर हेच एकक राहणार असून जुडी व विशेष आकारणी रकाने काढून टाकण्यात येणार आहेत. यानंतर शेवटच्या बदलामध्ये अकृषिक जमिनीसाठी विशेष सूचना ॲड केली जाणार आहे. म्हणजेच बघा, बिनशेतीच्या सातबारा उतार्याच्या शेवटी आता सदरचे क्षेत्र अकृषिक क्षेत्रामध्ये रूपांतरित झाले असून त्यामध्ये गाव नमुना नंबर बारा लागू नाही अशी सूचना देखील ठळक अक्षरामध्ये दिली जाणार आहे. तर मित्रांनो, हे सर्व अकरा बदल सातबारा उतार्यामध्ये केले जाणार आहेत. त्याचबरोबर नवीन सातबारा उतार्याचा फायदा हा नागरिकांना मोठ्या प्रमाणात होणार आहे. म्हणजेच बघा, नव्याने करण्यात आलेले बदल सातबारा उतार्याला अधिक माहितीपूर्ण बनवतात आणि या बदलामुळेच महसूल विभागाच्या कामकाजात देखील अचूकता आणि गतिमानता येणार आहे. याचबरोबर सरकारने तीन मार्च दोन हजार वीस रोजी सातबारा आणि आठ उतार्यावर महाराष्ट्र शासनाचा आणि ई महाभूमी प्रकल्पाचा लोगो टाकण्यासही मान्यता दिली होती. या सुधारणांमुळेच सातबारा उतारा अधिक स्पष्ट आणि नागरिकांसाठी समजण्यास सोपा झालेला आहे. तसेच डिजिटल प्रणालीमुळे महसूल विभागाचे कामकाज देखील सिंपल होणार आहे, त्यामुळे नागरिकांना याचा मोठा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, सातबारा उतार्यासंबंधी ही होती महत्त्वाची अशी अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. सोबतच सातबारा उतार्यामध्ये हे जे महत्त्वाचे अकरा बदल करण्यात आलेले आहेत त्यावर तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि यासोबतच अशाच नवीन माहितीसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.